येरली रोड तुमसर शेतशिवारातून 40,000 रुपयांचा बैल चोरीला गेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी एका आरोपीवर तुमसर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्यातील तुमसर येथील लक्ष्मीनारायण यादव, वय 51 वर्षे, यांनी त्यांच्या येरली रोड तुमसर शेतशिवारात आपल्या मालकीच्या शेतात काळ्या रंगाचा बैल किंमत 40,000 रुपयांचा बांधून ठेवला असता आरोपी साजिद बशीर शेख, वय अंदाजे 26 वर्षे, राहणार येरली मोहल्ला तुमसर याने कत्तल करण्याच्या उद्देशाने बैल चोरून नेल्याची घटना दिनांक 24 ऑगस्ट 2024 रोज शनिवारला सकाळी 10 वाजता दरम्यान उघडकीस आली आहे. या प्रकरणी फिर्यादी लक्ष्मीनारायण यादव यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन तुमसर येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार दुधकवरे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोज रविवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.